नमस्कार, जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिलांसाठी जी काही eKYC सुविधा आहे ती eKYC सुविधा लवकरच चालू करण्यात येणार आहे. तर त्यासाठी जे काही महिला आहेत तर पात्र महिलांसाठी जे काही eKYC करण्यासाठी हा जो काही ऑप्शन आहे हा ऑप्शन चालू करण्यात आलेला होता, परंतु त्या ऑप्शनवर कुठल्याही प्रकारचं जे काही पेज आहे त्या पेजवर काही रिस्पॉन्स दिसत नव्हता. परंतु हा जो काही ऑप्शन आहे तो सध्या बंद करून त्या पेजवर काम करण्यात येत आहे. तर त्या पेजवर काम करून झाल्यानंतर जे काही लाडकी बहीण योजनेसाठी जी काही eKYC करावी लागणार आहे तर त्यासाठी हा ऑप्शन लवकरच चालू करण्यात येणार आहे. परंतु eKYC करण्या अगोदरच तुम्हाला जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, महत्त्वाचे कागदपत्र आहेत ते तुम्हाला लागणार आहेत. तर त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत व कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. परंतु संपूर्ण अपडेट जाणून घेण्या अगोदर किंवा इतर अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, जे काही लाडकी बहीण योजनेसाठी जे काही पात्र महिला आहेत तर त्या महिलांच्यासाठी त्यांच्याकडे जो काही आधार कार्ड आहे तो आधार कार्ड असणे अनिवार्य केलेले आहे व त्याच्यानंतर जो आधार कार्ड नंबर तुमचा असणार आहे त्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर लिंक असणे अनिवार्य आहे. ज्या वेळेस तुम्ही ज्या eKYC करणार आहात त्यावेळेस तुम्हाला जे काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणार आहे त्या नंबरवर तुम्हाला ओ टी पी सेंड केला जाणार आहे व ओ टी पी सेंड केल्यानंतर तुम्हाला त्यावर जो ओ टी पी येणार आहे तो ओ टी पी तुम्हाला टाकावा लागणार आहे. तर जो काही पेजमध्ये सुधारणा आहे त्या सुधारणा चालू असतात, चालू आहेत, तर त्या सुधारणा चालू असतानाही आपण ते पाहू शकतो. तर त्यासाठी आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर जाणार आहोत. अगदी सहजरित्या तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्यानंतरही तुम्ही तो अपडेट तुम्ही पाहू शकता. तर आपण सर्वप्रथम लॅपटॉप स्क्रीनवर पाहणार आहोत की कशा प्रकारे आधार नंबर टाकावा लागणार आहे, त्यानंतर ओ टी पी कशा प्रकारे टाकावा लागणार आहे. चला तर पाहूया.
मंडळी, आपण इथे आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर आलेलो आहोत. यानंतर तुम्हाला कोणताही ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर ब्राउझरमध्ये तुम्हाला सर्च करायचे लाडकी बहीण. लाडकी बहीण सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक नंबरला वेबसाईट दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर क्लिक करायचे. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. पण अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला जो काही या अगोदर जो काही ऑप्शन दाखवला जात होता जो काही eKYC करण्यासाठी तो ऑप्शन सध्या बंद करण्यात आलेला आहे, कारण जो काही पेज आहे त्या पेजवर काम करत आहे. त्या पेजवर काम करून झाल्यानंतर तुम्हाला जो काही eKYC साठी अशा प्रकारे जो काही इंटरफेस आहे अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला दिसणार आहे. यानंतर तुम्हाला यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागणार होते मागे तुम्हाला सांगितलं मी, आधार कार्ड लागणार आहे व त्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर लिंक असणे अनिवार्य आहे. ज्यावेळेस तुमच्या मोबाईल नंबरला आधार आधार नंबरला लिंक मोबाईल नंबर लिंक असेल त्याच वेळेस तुम्ही इथे ओ टी पी पाठवू शकता. तर त्यानंतर तुम्हाला इथे जो काही ओ टी पी आधार नंबर आहे तो आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. जो एक्स वाय झेड असेल तुमचा तो टाकून घ्यायचा आहे. तो टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे खाली जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा जसा तसा एंटर करून घ्यायचा आहे. तेवीस बावन्न पासष्ट हा कॅप्चा तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. जर इथे कॅप्चा जर तुम्हाला दिसत नसेल तर इथे रिफ्रेशवर क्लिक करू शकता व रिफ्रेशवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा कॅप्चा येईल तो टाकून घ्यायचा. तर आपल्याला इथे कॅप्चा आला तो आपण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथली माहिती आहे ती वाचायची आहे. त्यानंतर मी सहमत आहे या ऑप्शनवर क्लिक केला तर तुम्हाला इथे ओ टी पी सेंड करण्यासाठी ऑप्शन येईल. मला पटत नाही या ऑप्शनवर क्लिक केला तर तुम्हाला पाहू शकता इथे ओ टी पी पाठवासाठी डिसेबल होईल. तर मी सहमत आहे यावर क्लिक करायचे आणि ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे काही eKYC करण्यासाठी जो काही पुढील सुविधा चालू करण्यात येणार आहे त्या सुविधा चालू केल्यानंतर तुम्हाला यामध्ये जे काही आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथे आधार कार्ड आहे तुमचा तो टाकावा लागणार आहे. तर आधार नंबर नसेल, आधार नंबर असेल तरी तुम्हाला ही सुविधा उपलब्ध होईल, परंतु तुम्हाला इथे जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो लिंक असणे अनिवार्य आहे. त्यानंतर इथे ओ टी पी पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर बाकीची प्रोसेस जी काही सुविधा आहे ती सुविधा चालू झाल्यानंतर आपल्याला पाहण्यात येईल. पण सध्या ही सुविधा ही सुविधा चालू करण्यात आलेली नाही. या वेबसाईटवर सध्या काम चालू आहे. काम पूर्ण झाल्यानंतर आपण लवकरच नवीन व्हिडिओ बनवू. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळत राहतील. ज्यावेळेस आपण नवीन व्हिडिओ अपलोड करू तीही तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.